आणि राजकीय वर्तुळातून बातमी, शंभर दिवसांचा आराखडा पूर्ण करण्यात ऊर्जा विभाग अव्वल नंबरवर आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते ऊर्जा विभागाचं रिपोर्ट कार्ड प्रकाशित प्रकाशित करण्यात आलेलं आहे. ऊर्जा विभागाचे स्वतंत्र संचालक विश्वास पाठक यांनी पुढाकार घेतलाय. पुढच्या पंचवीस वर्षांचा ऊर्जा विभागाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. शंभर दिवसांचा टास्क सर्वात आधी पूर्ण करण्यात ऊर्जा विभागानं बाजी मारली आहे. सौर ऊर्जेच्या माध्यमातून लवकरच शेतकऱ्यांना दिवसा मोफत वीज मिळणार असल्याची माहिती मिळते. मागेल त्या सौर पंप देण्याच्या प्रकल्पाला आता गती, विजेचे दर कमी करण्यावरही ऊर्जा विभागानं भर दिलाय. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, शंभर दिवसांचा आराखडा पूर्ण करण्यात ऊर्जा विभाग अव्वल नंबरवर आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच आपण बघतो, नवीन सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सर्व विभागाकडून शंभर दिवसाचा आढावा हा घेतलेला होता, मागितला होता आणि त्यामध्ये आपण बघतो शंभर दिवसांच्या आराखड्यामध्ये पूर्ण करण्यात ऊर्जा विभाग हा अव्वल ठरलेला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते ऊर्जा विभागाचं रिपोर्ट कार्ड हे प्रकाशित करण्यात आलेलं आहे आणि यावेळी आपण बघतो मुख्यमंत्री तसेच सर्व राज्यामध्ये देखील म्हणजे विश्वास पाठक हे देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि आपण ऊर्जा विभागाचे स्वतंत्र संचालक विश्वास पाठक यांना पुढाकार घेऊन यांनी हा शंभर दिवसाचा आराखडा म्हणजे ऊर्जा विभागाचा संपूर्ण आराखडा पूर्ण केलेला आहे.
जी
पुढील पंचवीस वर्षाचा ऊर्जा विभागाचा आराखडा कसा असेल आणि या दर यामध्ये आपण बघतो Devendra Fadnavis यांच्या ऊर्जा खात्याची स्वतःच्या विभागातून सुरुवात ही करण्यात आलेली आहे.
जी जी
शंभर दिवसांचा टास्क सर्वात आधी पूर्ण करण्यात ऊर्जा विभागाने ही बाजी मारलेली आहे. सौर ऊर्जेच्या माध्यमातून लवकर शेतकऱ्यांना दिवसा मोफत वीज मिळणार आहे.
ठीक
तसंच मागेल त्याला सौर सौर पंप देण्याचा प्रकल्पाला गती देण्यात येणार आहे आणि आपण बघतो विजेचे दर कमी करण्यावरही ऊर्जा विभागाचा भर असणार आहे.
ठीक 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
हा पूर्ण आराखडा या.